हिंदू धर्मात पितृपक्षाचं एक खास महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात होणार आहे आणि पितृपक्ष अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत म्हणजेच एकवीस सप्टेंबरपर्यंत चालेल. एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या असेल, जो पितरांना अर्पण करण्याचा खास दिवस आहे. पितृपक्षात स्नान आणि दान याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर शक्य असेल तर पितृपक्षात तीर्थक्षेत्रात जाऊन स्नान करणं उत्तम आहे. पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनात तीर्थक्षेत्रात जाणं प्रत्येकासाठी सोपं नाही. त्यामुळे घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही खास वस्तू टाकून स्नान केल्याने तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचं पुण्य मिळेल. त्यामुळे आपल्यावर असलेल्या पापांपासून मुक्तता मिळेल आणि आपल्या जीवनातील पितृदोष हा नष्ट होईल. आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तर ही वस्तू कोणती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.